43 बोधन येथे झाला. त्यांना मी विनंती करते आणि शुभेच्छा देते की त्यांनी प्रथम पाऊल टाकावे आणि स्वागत स्वीकार करावा. नंतर त्यांचा विवाह कुंदा डोईफोडे हिच्याशी झाला, जिचं नाव विजया इकडे झालं. त्यांचा विवाह 8 मार्च 1968 साली झाला, बोधन येथेच झाला. त्यांचं स्वागत आहे पुन्हा. त्यांना नंतर कन्यारत्न झालं 8 डिसेंबर 1970 साली. रेणूचा जन्म हिंगोली येथे झाला, तिचंही स्वागत आहे. 1 जुलै 1972ला त्यांना पुत्रप्राप्ती झाली, त्याचं नाव अजय कुलकर्णी. कुठे झाला? बोधन येथे. नंतर दुसरा मुलगा अनिल 5 जानेवारी 1975ला वाशिम येथे झाला. त्यांचं स्वागत आहे त्यांचं. त्यानंतर रेणूचा विवाह कृष्णराव सोबत झाला 2 फेब्रुवारी 1993. नांदेड येथे झाला. त्यांचं स्वागत. रेणूला कन्यारत्न झाले, तिचे नाव पूजा, 20 मार्च 1994. स्वागत करत आहे दोघांचे. त्यानंतर अजय स्वातीचे लग्न झाले, त्याचा तारीख 9 जुलै 2000 परळी वैजनाथ येथे झाला विवाह. अजय स्वाती स्वागत करत आहे. रेणूला मुलगी झाली, नाव प्रांजली, ती स्वागत करत आहे आजी आबांचं. 6 मार्च 2001ला तिचा जन्म झाला. अजयला मुलगा झाला म्हणजे नातू, दोघांना प्रणव नाव त्याचं, 1 फेब्रुवारी 2002 परळी येथे. स्वागत करत आहे प्रणव प्रणव कुलकर्णी.
4 मे 2004 साली म्हैसा येथे अनिल व नमिता हिचा विवाह पार पडला. दोघे जण स्वागत करत आहे आबा आजींचे दादा आई. 16 जुलै 2005 साली नातू झाला. नाव प्रज्वल. स्वागत करत आहे प्रज्वल आजी आबांचं. नंतर 6 डिसेंबर 2005ला आदित्य नातू झाला. तो स्वागत करत आहे. विष्णू का? अरे, आजी आबांचं स्वागत. हा, आदित्य स्वागत करत आहे आजी आबांचं. 3 सप्टेंबर 2010 साली अजय.